Satark Police Times News.
समान काम समान वेतनासाठी कामगारांचे साखळी उपोषण सुरूच, न्यायासाठी ठाम भूमिका. नवी मुंबई समाज समता कामगार संघ या कंत्राटी कामगार संघटनेने समान काम समान वेतन या प्रमुख मागणीसाठी काही दिवसांपासून पालिका मुख्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. मागणीकडे दुर्लक्ष होत असल्याने तीन जानेवारीपासून कामगारांनी साखळी उपोषणही सुरू केले. कामगार संघटनेचे म्हणणे आहे की दोन हजार सात मध्ये जाहीर केलेले समान काम समान वेतन धोरण अद्यापही लागू झालेले नाही. त्यामुळे कामगारांना आपल्या हक्कांसाठी रस्त्यावर उतरावे लागत आहे. आंदोलनादरम्यान पालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांची भेट घेण्यात आली, परंतु समाधानकारक उत्तर मिळाले नाही असे कामगारांचे म्हणणे आहे. कामगारांनी खंत व्यक्त केली आहे की नवी मुंबईतील लोकप्रतिनिधींनी अद्याप त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलेले नाही. त्यांनी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना आवाहन केले आहे की त्यांच्या मागण्यांकडे त्वरित लक्ष दिले जावे. कामगार संघटनेने स्पष्ट केले आहे की जोपर्यंत समान काम समान वेतन ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत साखळी उपोषण आणि आंदोलन सुरूच राहील. या प्रश्नाकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष देऊन योग्य तो तोडगा काढावा अशी अपेक्षा कामगारांनी व्यक्त केली आहे.
आज आम्ही सत्तावीस तारखेपासून तर आत्तापर्यंत इथे आम्ही महामोर्चा काढला होता आणि दोन हजार सातपासून जे धोरण होतं समान कामाला समान वेतन आम्ही मागत आहे आणि हे धोरण केंद्र सरकारनं दिलं होतं महानगरपालिकेला, परंतु आत्तापर्यंत याच्यावरती अंमलबजावणी झालेली नाही आहे. आणि याच्यासाठी आम्ही तीन तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो होतो. त्याच्यामध्ये बरेचसे आमचे का आठ नऊ कामगार आमरण उपोषण आम्ही बसलो होतो. आतापर्यंत आम्हाला आश्वासन मिळालं नाही आहे आणि न्याय पण मिळाला नाही, आम्हाला काही लिखित वगैरे दिलेलं नाही आहे. तरीसुद्धा आज आम्ही इकडे आत्तापासनं साखळी उपोषणाला बसलो आहोत आणि आम्ही हा दोन महिन्याचा कालावधी सांगितला आहे, त्यापर्यंत आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही कंपल्सरी इथे बसणार आहे आणि आमच्या मागण्या आम्ही मागून घेणार आहे. आत्ताच आमच्या मागण्यासाठी ठाण्याचे
कल्याण
कल्याण कल्याणचे ना ग्रामीणचे खासदार साहेब आले होते आणि ते आता आमचे मागण्या घ्या म्हणजे मागण्या घेऊन निवेदन घेऊन महानगरपालिकेला गेले ते.
कल्याण ग्रामीण
आता ते आमदार साहेब आमचा प्रश्न ठेवणार आहेत तिथे.
राजेश मोदी.
आता पुढे बघूया काय होतंय ते.
अ, साहेब, तुम्हाला आता तुम्ही इथे उल्लेख केलात की कल्याणचे आमदार इथे येऊन तुमच्या प्रश्नासाठी इथे आयुक्तांना भेटणार आहेत, तर आपले जे लोकल इकडचे आमदार आहेत, अ, मंदाताई म्हात्रे आहेत किंवा गणेश नाईक आहे.
हो सर, आम्ही मंदाताईला यांना आणि गणेश नाईक साहेबांना इथले जे स्थानिक नगरसेवक आहेत, इथले जे युनियनचे प्रतिनिधी आहेत, इथले जेवढे जेवढे ज्या संघटना आहेत त्या संघटनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे का आम्हाला तुम्ही कॉपरेट करा आणि आम्हाला सहकार्य करा.
पण इथे प्रत्यक्ष येऊन तुमची भेट घेतली काय प्रतिनिधींनी?
आतापर्यंत कोणीच आलं नाही आहे, ना मंदाताई आलेली ना गणेश नाईक आलेले.